नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीचा सण आला की घरोघरी तिळगुळाचे लाडू तर व्हायलाच पाहिजेत. आपली संस्कृती आपण नाही जपणार तर कोण जपणार? तर सोपं आहे अगदी. तीळ, गूळ, सुकं खोबरं, थोडंसं तूप आणि जायफळ वेलची पावडर एवढ्याच साहित्यामध्ये छान तिळगुळाचे लाडू बनवून तयार होतील. थोडीशी कढई गरम झाली की मग त्याच्यामध्ये मी तीळ घातले, तर ते आपल्याला भाजायचे आहेत. मीडियम आच आहे, खूप मोठी पण आच नाही आहे. आणि तोपर्यंत भाजायचे जोपर्यंत तीळ तडतडत नाही. तीळ तडतडायला लागले की समजायचं की भाजून झाले. त्यानंतर सुकं खोबरं भाजायला घेतलं. सुकं खोबरं पण कमी गॅसवरच भाजायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जोपर्यंत ते थोडंसं तांबूस होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते कुरकुरीत होतं. आता हे तीळ आणि खोबरं दोन्ही आपल्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये तीळ काढून घेतले. अर्धे तीळ आधी काढलेत मी, ते फिरवून घेतले थोडेसे आधी नुसते तीळ. त्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ घातला आणि वेलची जायफळची पावडर घातली आणि सुकं खोबरं घातलं आणि आधी हे सर्व साहित्य एकदा फिरवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे घरचं चांगलं तूप घातलं. तूप याच्यासाठी घालायचं की आपल्याला जर थोडासा गूळ कमी घालायचा असेल तर तुपाने ते मिळून येण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने मी दोन वेळेस ते मिक्सरच्या जारमधून फिरवून घेतलं आणि मग आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण लाडू बनवून घेऊ शकतो. तर हे जे साहित्य मी घेतलं होतं या साहित्यामध्ये साधारण पंचवीस लाडू माझे तयार झाले. बघितलं ना किती सोपं आहे. घ्या मग हळदी कुंकू घ्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.